देवळफळी ब्रिजवर ओव्हरटेक करताना भीषण अपघात, पती गंभीर जखमी, गर्भवती पत्नी सुरक्षित. नवापूर शहरालगत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वरील देवळफळी ब्रिजवर ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात ट्रक आणि महिंद्रा कंपनीच्या टायटॅनियम कारमध्ये समोरासमोर भीषण अपघात झाला. धुळ्यावरून परत येत असताना ही दुर्घटना घडल्याची माहिती मिळत आहे. अपघातात पती गंभीर जखमी झाले असून गर्भवती पत्नी सुरक्षित असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार गुजरात राज्यातील सोनगड, जिल्हा तापी येथील व्यापारी करण अशोक अग्रवाल वय 32 व त्यांच्या पत्नी कल्याणी करण अग्रवाल वय 31 हे विसरवाडी मार्गे सोनगडकडे जात होते. दरम्यान देवळफळी ब्रिज परिसरात कोटिंगचे काम सुरू असल्याने केवळ एकाच बाजूने वाहतूक सुरू होती. त्याचवेळी ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या ट्रकशी त्यांच्या टायटॅनियम कारची जोरदार धडक झाली. या अपघातात करण अग्रवाल यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना तात्काळ नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना सुरत, गुजरात येथील खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. दरम्यान त्यांच्यासोबत असलेल्या कल्याणी अग्रवाल या गर्भवती असून त्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. नवापूर येथील सिव्हिल रुग्णालयात तपासणी करण्यात आली असता आई व बाळ सुरक्षित असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अपघाताची माहिती मिळताच नवापूर शहरातील अग्रवाल समाजातील नागरिकांनी रुग्णालयात धाव घेत जखमींची विचारपूस केली. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.